नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे खडकी, पुणे मोशी, पुणे पिंपरी तसेच पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. चला तर बघूया. पुणे मोशी बाजार समिती कांदा आहे उन्हाळा, तर आवक 969 क्विंटलची, कमीत कमी दर 500 तर सर्वसाधारण 1250, जास्तीत जास्त 2000 रुपये पुणे मोशीत कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती, आवक 91 क्विंटलची, कांदा उन्हाळ, कमीत कमी दर 1100 तर सर्वसाधारण 1600 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर पुणे मांजरीमध्ये 2000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे पिंपरी का आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 1700 तर सर्वसाधारण 1750, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, आवक 15,976 क्विंटलची, कमीत कमी दर 600, सर्वसाधारण 1300 तर जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.